पालिका म्हणजे आमची काय सांगू सन्मान्य अध्यक्ष महोदय, अशी झालेली आहे की सन्मान्य अध्यक्ष महोदय वर्षभर टेंडर नाही काढत आहे, लास्टच्या 10 दिवसामध्ये 150 टेंडर.
अध्यक्ष महोदय, कुठल्या आधारावर बोलला होता अध्यक्ष महोदय?
हा, आम्ही पण बघतो बाबा, हा बघते म्हणूनच सांगते, आता वर पण पत्रकार पण बघतात.
हे रेकॉर्डवर काय चाललंय अध्यक्ष महोदय? कोणी घाबरवलं?
ऐकून घ्या.
मला सांगायचंय की आता मधल्या काळात मी वाचलं की टेंडरवर टेंडर. मुंबई महानगरपालिका म्हणजे आमची काय सांगू सन्मान्य अध्यक्ष महोदय, अशी झालेली आहे की सन्मान्य अध्यक्ष महोदय वर्षभर टेंडर नाही काढत आहे, लास्टच्या 10 दिवसामध्ये 150 टेंडर, काय 900 टेंडर, सॉरी 150 कोटीचे 900 टेंडर फक्त किती दिवसात? आता अध्यक्ष महोदय वर्ष संपायला आलं ना. माझं सिंपल सांगणं आहे, मुंबई महानगरपालिकेने एवढ्या घाईघाईमध्ये अरे 1700 कोटी खर्च केले ते फक्त लाईटीमध्ये. अध्यक्ष महोदय तर चायना मला आता जाऊन बघा मुंबईमध्ये किती ठिकाणी चालू आणि किती ठिकाणी बंद आहे. कोण सांगतं सगळं चालू आहे ते सांगावं. हा, आम्ही पण बघतो बाबा, हा बघते म्हणूनच सांगते, आता वर पण पत्रकार पण बघतात. हा, त्यामुळे सन्मान्य अध्यक्ष महोदय मला सांगायचंय की 900 टेंडर 10 दिवसात करणं, नितीन तुम्ही हसताय नितीन भाऊ, पण तुम्ही विचार नाही करत आहे की ज्या तऱ्हेने मुंबईचा पैसा हा मुंबईकराचा पैसा तुम्ही फटाफट 10 दिवसामध्ये शेवटच्या करत चालले. सन्मान्य अध्यक्ष महोदय, कशासाठी एवढी घाई होती? तर वर्षभर काय करत होतात? तुमचे आयुक्त काय करतात? म्हणजे फुकट बसलेत का? त्यांची बदली तरी करा, मी सांगते तुम्हाला, त्यांच्यावर कारवाई करा. त्यांना घाबरून ठेवलेलं आहे, एकदा चौकशीला गेलेले आहेत, त्यांना घाबरून ठेवले. आता दुसरं काय, शासन जे सांगतात ते करतात. ते मी त्यांना बोलून सांगितलं की तुम्हाला कळलं पाहिजे की तुम्ही कोणाला जबाबदार आहात, तुम्ही मुंबईच्या जनतेला जबाबदार आहात, तुम्ही तिथल्या लोकप्रतिनिधीला जबाबदार आहात. पण दुर्दैवाने सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी सांगायचंय पुढचा मुद्दा सन्मान्य अध्यक्ष महोदय जो मी मांडते.
काय काय हरकत आहे?
अध्यक्ष महोदय, आता मला मतदारसंघाचे 3 विषय
काय
महोदय,
मांडायचे आहेत.
अजून
त्यांनी रेकॉर्डवर काय सांगितलं?
अध्यक्ष
2 मिनिटं
अध्यक्ष महोदय, त्यांनी रेकॉर्डवर काय सांगितलं? आयुक्तांना घाबरवून ठेवलंय. कोणी? अध्यक्ष महोदय, काय चाललंय? काय पुरावा अध्यक्ष महोदय? कुठल्या आधारावर बोलला होता अध्यक्ष महोदय? हे रेकॉर्डवर काय चाललंय अध्यक्ष महोदय?
आहे.
कोणी घाबरवलं?
ऐकून घ्या.
कोणाला घाबरवलं?
मंत्री महोदय उत्तर देतील ना.
काय पद्धतीने घाबरवलं? अध्यक्ष महोदय, असं नाही.
मंत्री महोदय उत्तर देतील त्याबद्दल.
आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण न्यायिक भूमिकेत राहायला पाहिजे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय उत्तर देतील ना.
आपण आहात न्यायिक भूमिकेत. आता रेकॉर्डवर काय चाललंय अध्यक्ष महोदय? कोणी घाबरवलंय? मला स्पष्टीकरण होतं ना, काही असत्य चालू आहे.
अहो, मंत्री महोदय उत्तर देतील ना. मंत्री महोदय उत्तर देतील.
ही पद्धत आहे देशातली व्यवस्था.
जे मुद्दे उपस्थित केले जात आहेत ते मंत्री महोदय उत्तर देतील ना.
घाबरवलंय म्हणून तुम्ही मला सांगताय आणि कोणाला सांगताय अध्यक्ष महोदय? हे रेकॉर्डवर काढून टाका.
मंत्री महोदय, माझी विनंती आहे सदस्यांना की आपण सुद्धा.